सर, आम्ही 15 ऑगस्टला सगळ्या विद्यार्थ्यांना एक एक झाड मोफत दिले होते. आता यावर्षी आपल्याला त्यांना हे सांगायचं आहे की एक झाड तुम्हाला लावायचं, एक झाड लावत असताना त्याचा जिओ टॅग काढा आणि पुढल्या वर्षी त्याच झाडाचा जिओ टॅग आम्हाला आणून दाखवा की मी हे वाचवलं, आणि त्याला प्रोत्साहन म्हणून 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये पर झाड. आता हे पैसे येतील कुठून हा प्रश्न. तर समाजामध्ये जे काही ट्रस्ट आहे त्यांच्या पुढे आम्ही जाणार की आमचा असा असा अभिनव उपक्रम पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आम्ही करतो आहोत, म्हणून याकरता तुम्ही आम्हाला देणगी द्या, जी देणगी सरळ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आम्ही थोडंसं आपले बेरार फायनान्सचे जे संस्थापक आहेत ते आमचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी पण बोललो आहे. तर असा एक कार्यक्रम म्हणजे एखादा होतकरू विद्यार्थी असेल, त्यानं 20 झाडं जरी लावले ना तर त्याचं ट्युशन फी निघू शकेल, अशा प्रकारची व्यवस्था आपण करण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे या निमित्तानं एक वेगळा कार्यक्रम महाविद्यालयाच्या वतीनं या शैक्षणिक सत्रामध्ये पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून राबवला जाईल. आणि मला खात्री आहे की नॅकला अपेक्षित असलेल्या ज्या बेस्ट प्रॅक्टिस आहे, या बेस्ट प्रॅक्टिसमध्ये आमची ही बेस्ट प्रॅक्टिस नक्की गणली जाईल असा आम्हाला खात्री आहे. म्हणून असे उपक्रम राबवण्याचा तुमच्या साक्षीनं आम्ही संकल्प करतो आहे. तुमच्या साक्षीनं आम्ही सर्व कर्मचारी जे आहेत ते विद्यार्थ्यांना मोटिवेट करतील तशा प्रकारची शपथ या निमित्तानं आज आपण घेतो आहे आणि पर्यावरण दिन अशा अनुषंगानं किंवा या माध्यमातून साजरा करतो.
नमस्कार सगळ्यांना. बापूसाहेबांच्या प्रतिमेला वंदन करतो. आपले प्राचार्य, आपले अध्यक्ष, सर्व प्राध्यापक आणि कर्मचारी बंधू भगिनी. आम्ही फार भाषण देणार नाही आहे, कारण उभं राहिल्यामुळे कदाचित तुमचा गैरसमज होऊ शकतो तसा. आणि एका गोष्टीबद्दल मला आनंद होतो की 1980च्या आधी या महाविद्यालयाने ज्या गोष्टी ठरवल्या, कदाचित तुमच्यापैकी कोणीही नसेल तेव्हा या महाविद्यालयामध्ये, मात्र ज्या गोष्टी ठरवल्या की समाजासाठी काम करायचं आणि एखादं महाविद्यालय असेल, एखादं विद्यापीठ असेल, त्यांनी काय करावं, तर त्या परिसरामधल्या ज्या काही अपेक्षा असतील, ज्या काही आवश्यकता असतील, त्याच्यानुसार अभ्यासक्रम तयार करावे, त्याच्यानुसार उपक्रम करावे, अशा प्रकारची साधारणपणे विद्यापीठाची किंवा महाविद्यालयाची भूमिका असते. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये केवळ आपण या ठिकाणी आहोत म्हणून मी बिलकुल स्तुती करत नाही, परंतु सुरुवातीपासून एका गोष्टीबद्दल मला खात्री आहे, विश्वास आहे की Samarth Mahavidyalaya लाखनीने समाजाला उपकारक अशा प्रकारच्या, समाजाला प्रेरणादायी अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घेतलेल्या, अनेक उपक्रम घेतलेले आहेत. मला असं वाटतं की पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपण जो काही संकल्प घेतला, अशा प्रकारचा संकल्प घेणारे महाविद्यालयाचे प्राचार्य किंवा कर्मचारी वर्ग, मी स्पष्ट बोलायचं म्हणजे दुर्दैवाने फार कमी ठिकाणी आहे. आणि त्याची जाणीव ठेवून आपण जो उपक्रम राबवताना मला असं वाटतं की हा उपक्रम बाकीच्या महाविद्यालयांनी, बाकीच्या शाळांनी, बाकीच्या संस्थांनीसुद्धा राबवण्यासारखा उपक्रम आहे. त्याच्यामुळं या उपक्रमाबद्दल मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे साधं अभिनंदन करायलाच नको, कौतुकसुद्धा करायला पाहिजे. निश्चितपणे कौतुकास्पद आहे आणि समाजाकरता हा उपक्रम जो आहे तो अत्यंत उपयोगी आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे की भविष्यामध्ये आज आपल्याला त्या गोष्टीचं गांभीर्य कदाचित पुरेसं कळलेलं नसेल. आमची पिढी गेल्यानंतर, म्हणजे इव्हन तुमचीसुद्धा पिढी गेल्यानंतर 10-15 वर्षात, 10च वर्षात तुम्हाला असं दिसेल की हे जे ग्लोबल वॉर्मिंग आहे ना, या ग्लोबल वॉर्मिंगचा जो काही फटका संपूर्ण जगाला बसतो आहे, त्यामुळे आपोआप आगी लागणे, अनेक गोष्टी ज्या आहेत आणि प्रचंड अशा प्रकारची उष्णता वाढणे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होणे आणि त्यामुळे सृष्टी आणि जीवसृष्टी, आपलं इव्हन मानवसृष्टी जे आहे ते सुद्धा त्यावर सुद्धा एक विपरीत परिणाम जो आहे तो होतो आहे. मला असं वाटतं की अजूनही वेळ आहे, आपण जर जागं झालो नाही तर भविष्य जे आहे, विशेषतः निसर्ग जो आहे तो निसर्ग आपल्याला क्षमा करणार नाही. निसर्ग आपलं काम करतो, आपण निसर्गाला दोष देण्याचं काहीच कारण नाही. जे काही सध्या सुरू आहे, नेहमी सरांनी म्हटलं की हा उन्हाळा फार भारी आहे असं प्रत्येकजण म्हणतो, दुपारपर्यंत म्हणतो, संध्याकाळपर्यंत म्हणतो, संध्याकाळनंतर तो विसरून जातो. ही वस्तुस्थिती आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता त्याला जेव्हा तो उन्हात जातो, जर गेला तर तेव्हा त्याला पुन्हा त्याची जाणीव होते. आणि बरेचसे लोक, आपल्यासारखे अनेक लोक जे आहेत ते आपण एसीमध्ये बसतो. या एसीचा सुद्धा काय दुष्परिणाम होतो मला असं वाटतं हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आम्ही सगळेजण त्यावर भाषण देतो, मात्र पुन्हा तसं सुरू असतं. त्याला ठीक आहे, वेळे म्हणजे ज्याला काय म्हणणार it's a demand of time, वेळेप्रमाणे काळाप्रमाणे आपल्याला सगळं वागावं लागतं. मात्र तरीही हे यंत्र किंवा अशा प्रकारचे आरामदायक यंत्र समजा जर पुढे भविष्यामध्ये सुरू ठेवायचे असतील तर तेवढीच सृष्टी जी आहे, हिरवी सृष्टी जी आहे ती असलीच पाहिजे. जर हरित सृष्टी आपण ती जर समजा जर संपवण्याचा प्रयत्न केला, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जंगल कटाई सुरू आहे, वेगवेगळ्या प्रकारचे महामार्ग बांधणं सुरू आहे, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग सुरू आहे, त्याच्याकरता भरपूर झाडं कापल्या जातात. जेवढे झाडं कापल्या जातात त्याच्यापेक्षा 10% सुद्धा लावल्या जात नाही, ही वस्तुस्थिती मान्य करावं लागेल. आणि जे काही लावल्या जातात त्यातले किती जगतात हाही प्रश्न आहे.
वेगळाच विषय.
आणि मला असं वाटतं की म्हणून पर्यावरण दिनाचं महत्त्व जे आहे ते फार मोठं आहे. मी यवतमाळवरून येतो. यवतमाळला एक प्रयासवन नावाची संस्था आहे.
आणि प्रयासवन संस्थेमध्ये तिथे डॉक्टर, प्राध्यापक, वकील, अगदी बिलकुल म्हणजे हमाल, क्लर्क असे सगळे शेतकरी असे जवळजवळ 500 ते 600 लोकांचा ग्रुप आहे. डॉक्टर विजय कावलकर आपलेच कार्यकर्ते आहेत, ते त्याचे अध्यक्ष आहेत, आम्ही त्याचे सदस्य आहोत. तर शासनाने म्हणजे वन विभागाने त्यांना 25 एकर जमीन दिली, दिली म्हणजे लीजवर. ते मिळवताना सुद्धा काय त्रास झाला हे मला माहीत आहे. आता तिथे आपण 25,000 झाडं लावतो आहे, जवळजवळ 22,000 ते 23,000 झाडं लावल्या गेलेली आहेत आणि 3-1 हजार झाडं अजून लावतो आहे आपण. तिथे आम्ही योजना अशी करतो की जो कोणी बाहेर येतो, याचा वाढदिवस असेल काय एखाद्या त्या निमित्तानं झाड लावणे आणि त्या झाडाचा खर्च जो आहे 1,000 रुपये वृक्षपालक योजना जी आहे अशा प्रकारची ते देतात आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारचा उपक्रम तो सुरू आहे.
हो.
मला असं वाटतं की मला एकदम त्याची आठवण झाली. तुम्ही जे करता ना, तुम्ही पोरांना जे आता आमच्यासारखे काम करून शिकणारे विद्यार्थी, सत्यानंद मिश्रा, आम्ही सगळे काम करून शिकलेले विद्यार्थी, त्यावेळेस समजा जर अशा प्रकारची योजना असती की नाही तर अल्लाजी तुम्हाला सांगतो कदाचित आम्ही हजार हजार झाडं लावले असते, एवढी क्षमता आमच्यात होती. तशा प्रकारे त्यावेळेस ती योजनाच नव्हती.
बरोबर.
त्याच्यामुळं ही विद्यार्थ्यांकरता अत्यंत सुंदर अशा प्रकारची योजना आहे आणि समाजावर उपकार करणारी, मी उपकार म्हणतो शब्द, म्हणजे खरं म्हणजे उपकार नाही आहे, परंतु वेगळ्या अर्थाने जर विचार केला तर समाजावर, कारण की ज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा विद्यार्थ्यांना यातनं मदत जर होत असेल ना, मला असं वाटतं की याच्यासारखं चांगलं पुण्यकर्म कुठलंच नाही आहे.
त्यावेळेस.
त्याच्यामुळं आपल्या महाविद्यालयाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशासारखे उपक्रम तुम्ही जे करता ते फक्त तुमच्यापुरते ठेवू नका, ते बाकीच्यांना सुद्धा सांगा. आणि कारण असं आहे की हे उपक्रम सर्व समाजाला, सर्व शिक्षण क्षेत्राला प्रेरणादायक अशा प्रकारचे उपक्रम आहे आणि म्हणून या उपक्रमाबद्दल आपलं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि समाजाला प्रेरणा देण्याकरता आपण निश्चितपणे पुढाकार घ्याल अशा प्रकारचा विश्वास बाळगतो. छोटासा आज म्हणजे एका वेगळ्या कामानिमित्ताने मी इथं आलो, परंतु त्यानिमित्ताने एक चांगला उपक्रम मला माहीत झाला. माहिती करून दिल्याबद्दल प्राचार्यांचे आणि आपल्या व्यवस्थापनाचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
पर्यावरण दिनी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्याला विशेष अतिथी म्हणून लाभलेले आपल्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे संचालक आदरणीय नारायणराव मेहर काका, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय कापसे सर, आपल्या YCMचे केंद्र संयोजक आदरणीय बनसपाल सर, गबने सर आणि उपस्थित सगळे माझे सहकारी. आत्ताच मेहर सरांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन केलं, खरंच त्या पद्धतीने जर आपण काम केलं तर ते एक चांगला एक संदेश आपल्या महाविद्यालयाचा किंवा आपल्या संस्थेचा जाईल. आणि मला असं वाटतं की सरांनी जे काही आपल्याला सजेशन दिलेले आहेत त्या सजेशनचा पुरेपूर उपयोग आपण येणाऱ्या काळामध्ये महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन, सगळ्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन, नवे महाविद्यालयच नव्हे तर राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे ज्या काही घटक संस्था आहेत त्या सगळ्या घटक संस्थांना एकत्रित करून तिथल्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आपण हा पर्यावरण दिनाचा जो काही कार्यक्रम हाती घेतलेला आहे तो पुढे चालू ठेवू आणि समाजाला एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.
विभाग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक, विभागीय केंद्र नागपूर संचालक माननीय डॉक्टर मेहरे सर आले, त्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रल्हादजी भंडारकर सर हे सुद्धा वेळात वेळ काढून आले, त्यांचासुद्धा मी आभारी आहे. आणि हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी माननीय प्राचार्यांचासुद्धा आभारी आहे. आणि आमचे सहकारी बंधू भगिनी उपस्थित झाले त्यांचेसुद्धा मी आभारी आहे. आणि इथं आभार प्रदर्शन संपवतो.